मी आपल्या खोलीत झोपून होतो आणि अचानक माझ्या डोक्यावर कोणाचा तरी हाताचा स्पर्श जाणवला. मी डोळे उघडून बघितले तर समोर माझी चुलत आई होती आणि आई माझ्याकडे बघत होती. मला आईला बघून थोडे आश्चर्य वाटले, पण त्यानंतर मला फारच आनंद झाला. मित्रांनो, माझ्या आईचे निधन झाले होते. आई गेल्यानंतर बाबा फार चिंतेत दिसायचे आणि त्यांना माझी फार काळजी वाटायची. तसेच आई गेल्याचे दुःख बाबांना फार होत होते. आम्ही आई, बाबा आणि मी असे आमचे कुटुंब होते. आई या जगातून गेली तेव्हा मी जास्त मोठा नव्हतो, पण मला अनेक गोष्टींची समज होते. तसेच मी शाळेत जात होतो. आई गेल्यानंतर आजी आजोबांनी मला गावात नेले, कारण आजी आजोबा गावात राहत होते. आजी म्हणाले की आता तू एकटा पडला आहे आणि तुझे काम पण बाहेरचे असते, त्यामुळे तू मुलाकडे बरोबर लक्ष देऊ शकत नाही, म्हणून याला आम्ही घेऊन जातो. बाबांना सुद्धा सर्व गोष्टी मान्य केल्या. आता मी आपल्या आजीकडे राहत होतो. दिवसभर शाळेत जायचो, त्यानंतर घरीच खेळत होतो. आजी आजोबा नेहमी मला फार चांगल्या गोष्टी सांगायचे. बाबा पण मला नेहमी फोन करायचे. पण बाबांना आता अनेक लोक म्हणत होते की आता तुम्ही दुसरे लग्न करून घ्या, कारण बाबांना नोकरी पण होती, तसेच घरी सर्व गोष्टी होत्या आणि बाबांचे जास्त वय पण नव्हते. आई गेल्याच्या काही वर्षांनी बाबांनी दुसरे लग्न केले. बाबांचे जेव्हा लग्न झाले तेव्हा मी सुद्धा तिथे होतो. माझी सावत्र आई पाहायला फार छान होती. आता मी तिथे काही दिवस राहिलो तेव्हा तिच्याशी माझे बोलणे झाले. मी चुलत आई सोबत जास्त काही बोललो नाही, तर बाबा म्हणाले ही तुझी आई आहे. तसे तर माझी खरी आई कोण आहे ते मला माहीत होते, पण ती माझ्यासोबत फार चांगली बोलत होती. मी काही दिवस राहून परत आपल्या आजीसोबत गावात आलो. आता मला आजीसोबत राहून बरेच वर्ष झाले होते आणि मी फार मोठा सुद्धा झालो होतो. बाबा आणि माझी चुलत आई गावात आमच्या भेटीला येत होते तेव्हा ती माझ्यासोबत चांगली बोलायची. कधी कधी मला सुद्धा तिच्यासोबत बोलायला छान वाटत होते, पण ते गावात जास्त दिवस थांबत नव्हते. एक दोन दिवस थांबले की निघून जायचे. पण आई शहरात असताना सुद्धा मला फोन करायची, मला अनेक गोष्टी सांगायची, तसेच माझी विचारपूस करायची. त्यामुळे मला सुद्धा थोडे चांगले वाटत होते आणि मी सुद्धा तिच्यासोबत चांगला बोलत होतो. एवढ्यातच आजीची फार तब्येत खराब होऊ लागली. तिच्याने जास्त काम होत नव्हते, त्यामुळे आजोबा सुद्धा फार काळजीत दिसायचे. आजीची तब्येत बघून मला पण वाईट वाटायचे. हळूहळू आजीची फारच तब्येत खराब होऊ लागली आणि एक दिवस आजीचे दीर्घ आजाराने निधन झाले. आता तर मला फारच वाईट वाटत होते, कारण सध्या आजी माझ्यासाठी सर्व काही होती. अनेक वर्ष झाले मी तिच्याजवळच राहत होतो. त्यानंतर आजोबांनी निर्णय घेतला की आता आपण शहरात राहू. आजीच्या सर्व गोष्टी आटोपल्यानंतर बाबा आम्हाला शहराकडे घेऊन गेले. पण मी आता बराच मोठा झालो होतो आणि माझ्या चुलत आईसोबत मी जास्त बोलत नव्हतो, कारण याआधी मी कधी इथे एवढे दिवस राहिलो नव्हतो. आता चुलत आईसोबत फक्त काम असेल तेव्हा बोलायचो, पण ती सर्वांसोबत फार चांगल्याने वागत होती. कधी मी बसून असलो तर माझ्याजवळ येऊन बसायची, तसेच माझ्याशी बोलायची.
पण मी तिच्याशी जास्त काही बोलत नव्हतो. हळूहळू पण मला सुद्धा तिच्यासोबत बोलायला चांगले वाटू लागले, कारण तिचे नेहमी माझ्यासोबत बोलणे तसेच मला काय हवे या गोष्टीकडे लक्ष देणे सुरू होते. पण जेव्हा माझ्या खऱ्या आईची आठवण आली तर मनात फार दुःख व्हायचे. मला आईच्या त्या शेवटचे दिवस आठवायचे, कारण आई जेव्हा बिमार होती आणि तिची फारच तब्येत खराब होती तेव्हा मी आईजवळच राहत होतो. आई मला माझ्या आयुष्याच्या अनेक गोष्टी सांगत होती. तसेच म्हणायचे की तू आपल्या बाबाकडे सुद्धा लक्ष ठेवत जा, तुझे बाबा फार कष्ट करतात, त्यांनी आपले आयुष्य चांगले करण्यासाठी फार कष्ट केले आहे. तसेच आईच्या अनेक गोष्टी माझ्या लक्षात होत्या. आता मी कॉलेजमध्ये जात होतो. तसे तर माझे चुलत आई माझ्या सर्व गोष्टीकडे लक्ष ठेवायची, पण एक दिवस मी रात्री फोनवर बोलत होतो. आम्हाला एक पार्टी करायची होती आणि त्याच विषयावर मी माझ्या मित्रासोबत बोलत होतो. आईने सर्व गोष्टी ऐकल्या आणि म्हणाली, तू फार मोठा झाला आहे आणि पार्टी करायला लागला आहे. मी आईला म्हणालो, तू माझ्या मधात पडू नको आणि माझ्या गोष्टीकडे लक्ष नाही दिले तेच तुझ्यासाठी बरे होईल. तर ती माझ्यावर रागावू लागली आणि म्हणाली, मी तुझी आई आहे म्हणून तुला बोलण्याचा हक्क आहे. मी म्हणालो, तू माझी खरी आई नाही आहे आणि माझी खरी आई कोण आहे हे मला माहीत आहे, म्हणून आई होण्याचे बोलू नको आणि तू जर माझ्यासोबत कामानिमित्त बोलली तेच तुझ्यासाठी बरे राहील. त्या दिवशी माझ्या बोलण्याचा आईला फार राग आला होता आणि तिने बाबांना सर्व गोष्टी सांगितल्या. त्या दिवशी बाबांनी मला फार रागावले. बाबा जेव्हा माझ्यासोबत बोलत होते तेव्हा मी आईकडे रागाने बघत होतो आणि ती सुद्धा माझ्याकडे बघत होती. मग मी पार्टीला गेलो नाही. पण त्या दिवशीपासून मला आईचा फारच राग येऊ लागला. आता मी तिच्याशी बोलणे बंद केले होते आणि ती सुद्धा माझ्यासोबत बोलत नव्हती. पण बाबा आईचे फार ऐकायचे, म्हणून कधी कधी बाबांचा पण मला राग यायचा. कधी काही मागायचे असेल तर तुझ्या आईकडून घे म्हणत होते, पण मी आता आईला काही गोष्टी मागत नव्हतो. एक दिवस मी बाबाला कॉलेजची फी मागितली तर बाबा म्हणाले, तुझ्या आईजवळ पैसे ठेवले आहे, तू घेऊन घे. मी बाबांना म्हणालो, तुम्हीच द्या. तर बाबा म्हणाले, ठीक आहे, आता माझ्याजवळ नाही आहे, एक दोन दिवसांनी पैसे घेऊन जा. पण दुसऱ्या दिवशी जेव्हा मी कॉलेजसाठी निघालो तेव्हा आई माझ्याजवळ आली आणि मला पैसे देऊ लागली. मी तर तिच्याकडे बघत होतो, पण मला कॉलेजमध्ये पैसे देणे आवश्यक होते म्हणून मी ते पैसे घेतले. पण त्या दिवशीच्या घटनेनंतर आई माझ्याकडे आता नेहमी लक्ष ठेवत होती. जरी मी तिच्यासोबत बोलत नसलो तरी ती नेहमी माझ्याकडे लक्ष ठेवायची. त्यामुळे मला सुद्धा अजूनच आईचा राग यायचा. आता माझे आईसोबत बोलले बंद झाले होते, पण ती माझ्यासोबत कधी कधी कामानिमित्त बोलायची, पण या गोष्टी बाबांना माहीत नव्हत्या. एक दिवस बाबा कुठल्या तरी गोष्टीमध्ये आईचे नाव द्यायला बोलत होते. बाबा म्हणाले, मी त्या कागदपत्रावर तुझे नाव देत आहे. तर आई म्हणाली, माझे नाव न देता जर आपल्या मुलाचे नाव दिले तर बरे होईल, कारण आता तोच आपल्यासाठी सर्व काही आहे आणि तोच आपला सांभाळ पण करणार आहे. त्यामुळे तुम्ही माझ्या ऐवजी त्याचं नाव द्या. आपल्याला अगोदर मुलाला चांगले शिक्षण शिकवायचे आहे आणि त्याला त्याच्या पायावर उभे करायचे आहे. त्यासाठी आपण किती कष्ट केले तरी काही हरकत नाही.
मला या गोष्टी ऐकू थोडे वेगळे वाटले, पण आईच्या मनात आता पण मी चांगला आहे हे सुद्धा माहिती झाले. एक दिवस मला सकाळी बरे वाटत नव्हते, तरी सुद्धा मी कॉलेजमध्ये गेलो. जेव्हा मी कॉलेजमधून परत आलो तेव्हा मला अजूनच तब्येत खराब झाल्यासारखी वाटू लागले. मी घरी आलो आणि आपल्या खोलीत जाऊन आराम केला. मला तब्येत खराब असल्यामुळे केव्हा झोप लागली कळलंच नाही. बराच वेळ मी खोलीत झोपून होतो. अचानक माझ्या डोक्यावर कोणाच्या तरी स्पर्श झाला आणि मी डोळे उघडून बघितले तर समोर आई दिसली. मी तिच्याकडे बघत होतो आणि ती माझ्याकडे बघून म्हणाली, तुला फार ताप आला आहे, चल माझ्यासोबत हॉस्पिटलमध्ये. मी म्हणालो, मला बरे वाटत नाही आणि माझी इच्छा सुद्धा होत नाही. आईने लगेच थंड पाण्याच्या पट्ट्या माझ्या डोक्यावर ठेवू लागली. ती बराच वेळ माझ्याजवळ बसून होती आणि माझी काळजी करत होती. काही वेळानंतर तिने मला काहीतरी खायला आणले, तसेच घरी असलेले औषध दिले. त्यानंतर परत मला झोप लागली. जेव्हा मी संध्याकाळी उठलो तर मला थोडे बरे वाटत होते. आई म्हणाली, आता तुला कसे वाटत आहे? मी म्हणालो, आता मला थोडे बरे वाटत आहे. काही वेळानंतर बाबा पण आले. आईने बाबांना सर्व गोष्टी सांगितल्या. बाबा मला हॉस्पिटल घेऊन गेले आणि त्यानंतर मी जेवण करून आराम केला. सकाळी उठलो तर मला फारच चांगले वाटत होते. त्यानंतर आई म्हणाली, फ्रेश होऊन जा, मी तुझ्यासाठी नाश्ता बनवला आहे. मला आज माझ्या काही गोष्टीमुळे वाईट वाटत होते, कारण मी आईसोबत बरोबर वागलो नव्हतो. तिला अनेक शब्द बोलले होते, तसेच आता तर तिच्यासोबत बोलत सुद्धा नव्हतो. तरी सुद्धा आईने माझी फार काळजी घेतली. मी आईकडे गेलो आणि म्हणालो, आई मला माफ कर, मी तुझ्यासोबत फार वाईट वागलो. तर आई म्हणाली, तू मला माफी मागू नको, कारण तू तसे काही केले नाही आणि मी तुझी आई आहे म्हणून माझे कर्तव्य आहे की नेहमी तुझ्याकडे लक्ष ठेवणे आणि तुझ्या आयुष्यात नेहमी चांगले व्हावे याच्याकडे लक्ष देणे. त्या दिवशीपासून मी कधीच आईसोबत वाईट वागत नव्हतो. नेहमी तिच्यासोबत चांगला बोलायचो आणि त्यामुळे आईला सुद्धा फार छान वाटत होते. कधी कधी तर आता मी आईची कामात मदत सुद्धा करत होतो. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.